होता की ताई तुम्ही गाव सोडून खूप मोठी चूक केली.
ते तसाच सून म्हणजे कशी माहेरची साडी कशी असते तसा हिसाब आहे.
आम्ही घरात नसलो का भाग्या आणि शेरू यांना मारलं जातं, इथे दमदाटी करतात, मारतात झालं.
दम दम दाटी देतात ते.
आणि मी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता, त्यांचा डिवॉर्स सुद्धा झालेला आहे. का त्याशी बघा भांडणं झाली ना तेव्हा काय तर आम्हाला धमकी पण देण्यात आली. बोलतात ना एखाद्या भिकारासारखी आमची अवस्था झाली असं आम्हाला वाटलं होतं एकदा की का आलो असं कधी कधी वाटतं की जावं निघून गावाला, पण जंगलातलं वातावरण आहे ना खूप चांगलं असं मला वाटतंय.
काय ते
पण मुक्या प्राण्यांची किंमत नाही, मग ते तुम्ही समजू शकता की काय सो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि बऱ्याचशा तुमच्या कमेंट्स त्याच्यामुळे आज म्हटलं चला तुमच्याशी थोडंसं बोलूया. मला वाटतं काल का परवा दिवशी मी दोन दिवसापूर्वी काहीतरी व्हिडिओ टाकला, थोडंसं तुमच्याशी बोलली होती जे आमच्या घरामध्ये प्रॉब्लेम्स चालू आहेत त्याबद्दल.
ते प्रॉब्लेम्स कायमचेच आहेत.
कायमचे आहेत ते, आजचं नाही आहे ते.
आजचे नाही.
लग्नाला तर आमच्या की नाही किती वर्ष झाली, तीस वर्ष झाली, एकोणतीस तीस वर्ष झाली.
तीस वर्ष, एकोणतीस तीस वर्ष झाले.
भरपूर अडचणी आहेत आमच्या घरामध्ये.
त्या कधी सॉल्व नाही होणार.
हां, तर तुमच्या सगळ्यांच्या अशा बऱ्याच कमेंट्स होत्या की ताई तुम्ही गाव सोडून खूप मोठी चूक केली. खरी गोष्ट आहे, म्हणजे नव्हतं यायचं आम्हाला गाव म्हणजे इथे मुंबईमध्ये, पण इकडून सारखे सारखे फोन जात होते की नाही या आता तुम्ही, म्हणजे स सतत फोन यायचे चार दिवस झाल्यानंतर की या मुंबईमध्ये आता कुणालच्या जॉबचं वगैरे बघूया. त्याच्यामुळे कुठेतरी आम्हाला असं वाटलं की नाही काहीतरी वातावरण तर चेंज झालं असेल, थोडीशी अशी आशा वाटली. पण नाही, त्या सगळ्या आशेवरती पाणी फिरलं. चार दिवसात सगळ्यांनी रंग दाखवले. <laughs> हां, एक मिनिट फोन आला, एक मिनिट, फोन तर चालू होतं.
काय नाही ते असतं. हा नेहमीच आहे. उचल आलो.
तर ह्या विषयावरती की नाही कुणालच्या बाबा जास्त तुमच्याशी बोलतील, कारण मी जर का जास्त बोलली तर कदाचित आमच्या घरातले जे फॅमिली मेंबर आहेत त्यांना जास्त राग येण्याचा <laughs> चान्स आहे.
कशाला लागेल का म्हणून?
म्हणजे कसं असतं की सुनेने बोललेलं चालत नाही, सुनेने सतत दबावाखाली राहायचं, मी जे बोलीन तसंच वागायचं, बस तिथे बस, उठ तिथे उठ, असं आमच्या घरातलं वातावरण आहे.
का म्हणून काय का नाही. हे
त्याच्यामुळे म्हणजे इतकी वर्ष मी सहन केलं. म्हणजे मला वाटतं लग्नाच्या म्हणजे लग्न झाल्यानंतर फक्त एक वर्ष आम्ही एकत्र होतो, नंतरला खूप जास्त झालं, त्यानंतर आम्ही वेगळं राहिलो. पण वेगळं राहून पण आमच्याकडे ते सगळं चालू होतंच. म्हणजे बघा तुम्ही विचार करा मग किती त्रास असेल. तर मला वाटतं आता जर कमी जास्त बोलले तर उगाचच अजून प्रॉब्लेम्स वाटतील, म्हणून कुणालच्या बाबा बोलले तर बरं पडेल.
काय काय नाही होत प्रॉब्लेम, कशाला वाढतील काय नाही. पूर्वी होते तसाच सून म्हणजे कशी माहेरची साडी कशी असते तसा हिसाब आहे सगळं.
हां हां तसंच.
ते पूर्वीचे विचार तसेच की सुनेने आपल्या ह्याच्यात राहावं, आपण जे बोलतो ते केलं पाहिजे, उठ हे कर ते कर, सगळं आपलं कसं ऐकतं सगळं भेटलं पाहिजे.
हम्म.
त्यांनी स्वतःचं आयुष्य काय सुनेचं आहे नाही असं त्यांचं मत की आपण बोलू तसं झालं पाहिजे.
हम्म.
आता हेच कर तेच कर, मला आता समजा ही भाजी नाही आवडत तर तीच भाजी कर किंवा काय असं असतं त्यांचं.
हं.
तर काही डबल डिबल कामं असतात ती आपण कसं आत्ताच्या याला कामं आहेत आपल्याकडे, आपल्याला टाईम नाही भेटत, आपण काही नाही काही ॲडजस्टमेंट करायला बघतो की आपलं आपल्याला दुसऱ्या कामात वेळ भेटला पाहिजे. पण हे त्या जुन्या माणसांना समजत नाही, त्यात काय करायचं आपण. आणि ते असतं, ते काय सुधारणारी नाहीत. म्हणजे सुधारणे म्हणजे त्यांचा स्वभाव काय ब बदलणार नाही आहे तो. किती काय झाला तरी त्या माणसाचा स्वभाव बदलू शकत नाही. ते बोलतात ना, एक म्हणच आहे ती, त्याला काय करू शकत नाही, त्याला आपण पर्याय ना त्याला काय दुसरा.
हं, हं.
त्यासाठी आपण वय झाल्यामुळे त्यामुळे आपण काय त्यांचे जास्त हे पण करू शकत नाही. भांडणं जरी केली तरी आपण मूर्ख असल्यासारखं होतं त्याच्यात.
हं. पण आम्ही मी शांतच असते. ह्यांना पाहिजे म्हणजे हे पण आहेत समोर. माझं नसतं, मी कधीच कोणाला उलट उत्तर देत नाही.
नाही नाही बोललो तरी मी बोलतो, ही नाही बोलणार.
मी नाही.
माझं जरा पारा चढतो, कारण की असं आहे की ते मला सहन होत नाही, की आपण कसं लहानपणापासून ते सगळं बघत आलेलो आहे, ते पटत नाही मला. ज्या विचार पटत नाहीत तिथे मी विरोध करतो, माझा तो स्वभाव आहे.
हं, हं. हं.
कोणाचाही जे मला पटत नाही तिथे मी पटकन विरोध करणार, कोणाबद्दल असू दे.
हं. आणि मी गप्प राहते म्हणजे कसं घरातलं वातावरण खराब नको व्हायला म्हणून मग मी अ, शांतच होते. पण आता त्या दिवशी जे वातावरण होतं ना खूपच खूप म्हणजे असं लिमिटच्या बाहेर.
नाही काही साधारण गोष्टीवरून भांडणं असतात ना.
नाही, नाही वागणं कसं असतं मी ते पण मी तुम्हाला मी सांगते. अ, आता प्रत्येकाच्या घरी आता तुम्ही म्हणजे काही जणांना हे पटणार पण नाही की म्हणतील की प्रत्येकाच्या घरी असतं. असतं ना सगळ्यांच्या घरामध्ये बघा भांडणं असतात. पण माणसं डबल चेहऱ्याची माणसं कशी असतात हे मी आता इतकी वर्ष बघते आणि त्याचा आता अनुभव तर मी घेतेच आहे. म्हणजे कुणालचे बाबा घरी असले ना की ते वागणं वेगळं असतं आणि कुणालचे बाबा बाहेर गेले का ते वागणं अ, वेगळं माझ्यासोबत. प्लस वाघ्या आणि शेरू ह्यांचं मी तुम्हाला मुख्य सांगते, वाघ्या आणि शेरू यांना भरपूर त्रास आहे इथे. त्याच्यामुळे त्यांना सोडून आम्ही म्हणजे कोणी ना कोणी ना तिघातलं एक तरी त्यांच्या जोडीला असतं. आम्ही घरात नसलो का वाघ्या आणि शेरू यांना मारलं जातं इथे.
दम दम दाटी देतात ते.
दमदाटी करतात, मारतात. ही खरी गोष्ट आहे, शंभर टक्के ही खरी गोष्ट आहे. म्हणजे कधी कधी आम्ही घरात असलो ना तरी पण दमदाटी आणि असं मारहाण करायचा प्रयत्न होतो, पण तेव्हा आम्ही असतो म्हणून आम्ही तिथे थांबवतो. पण आम आमच्या पाठीमागे हे होती गोष्ट आणि हे कबूल केलेलं आहे त्यांनी. काल काल का परवा जेव्हा आमच्या घरात जे वाद झाले ना त्यावेळी ही गोष्ट कबूल केलेली आहे त्यांनी. त्याच्यामुळे कुठेतरी मग माझा ना सहनशक्ती म्हणजे मी सहन करीन पण त्या मुक्या जीवांना का त्रास, त्याच्यामुळे त्या दिवशी माझा पारा चढला आणि शेवटी मी सुद्धा तोंड खोललं. आणि मला वाटतं कधी ना कधी बोलायला पाहिजेच. आपण जितकं जास्त सहन करू तितकं आपल्याला दाबण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्या गोष्टी इथे होतात.
सण म्हणजे आता झालं तीस वर्ष झाले सण करून, किती करायचं अजून काय, तीस वर्ष झाले.
किती अजून करायचं? म्हणजे तुम्हाला मी एक सांगेन की लग्न झालं आणि मला वाटतं वर्ष पण नसेल आमच्या लग्नाचं झालं आणि मी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता कुणाच्या.
आत्महत्या म्हणजे झालंच, केलंच होतं, प्रयत्न केला होता.
हां.
म्हणजे तिने काय जाऊ दे, ते डॉक्टरी भरपूर झाली त्या त्यासाठी डॉक्टरी पण पोलीस कंप्लेंट वगैरे झालेली,
हां, ते झालं होतं आणि असं पोलीस कंप्लेंट वगैरे पण झाल्या होत्या, आले होते. पण तरी पण मी अ, म्हणजे नको आपल्या घरात पुन्हा वाद नको, क्लेश नको म्हणून ती कंप्लेंट मी म्हणजे दिली नाही मी.
ती मागे घेतली.
मागे घेतली मी असं, की नाही मी म्हणजे माझ्यानेच काहीतरी असं झालं, असं मी हे खोटं बोलून ते सगळं मी सारवासारव केली. ह्या म्हणजे मला ह्याच्याखाली कोणी दबाव नव्हता केलेला, तरी पण मी नको आपल्याला अ, तिथे राहायचं आहे, आपल्या घरामध्ये क्लेश नको हा विचार करून. पण तरी आता इतके हां, इतकी वर्ष होऊन पण जर का पुन्हा तो त्रास होणार असेल तर कुठं कुठं जरा कुठं म्हणजे बोलायला पाहिजे.
नाही, आपल्याच माणसाला त्रास आपल्याच माणसांना झाला असता ना, आपण विचार
त्याच्यामुळे त्यादिवशी मी खूप असं टेन्शनमध्ये येऊन मग शेवटी मी बोलली व्हिडिओ करून की नाही आता बस झालं. आता इतकी वर्ष लग्नाला होऊन पण जर का इतका त्रास होणार असेल तर काय करायचं? आणि असं असं वाटतं की अ, गावावरून येऊन खूप चूक केली मोठी मी. पण मुलासाठी हं.
चूक केली म्हणजे काय, यायला तर लागणारच आपल्याला, आज नाही तर उद्या. आपण किती वर्ष काढणार तिथे?
हं, हं.
आज आपलं आयुष्य भ भविष्य झालेलं आहे.
हं.
आपण आता काय अजून पाच दहा वर्ष मुलाचा विचार करायला लागतो ना, मुलांसाठी काय करायचं
मुलाचा विचार करून हां. आता मुलाचा विचार करूनच सगळं आता आम्हाला इथे म्हणजे कुणालचा विचार करून सगळं आता इथे करायचं आहे आम्हाला ॲडजस्टमेंट जे काय करायचं ते. आणि त्यापरीने आमचं काम धंदा सगळं चालू म्हणजे आहे, प्रयत्न आमचे चालू आहेत आणि होईल एखाद दोन दिवसामध्ये ते पण सगळं होऊन जाईल मग ह्या सगळ्या गोष्टी.
आपण आपल्या मुलासाठी काय ठेवलं हे नको व्हायला ना, आपल्या मुलासाठी आपल्याला काहीतरी करावंच लागणार ना.
हं. आणि काय होतं की खोटं खूप बोललं जातं इथे आमच्या घरामध्ये. आता मला अ, म्हणजे अ, मागे एकदा कमेंट्स होत्या की ताई तुमच्या फॅमिलीबद्दल माहिती द्या, किती मेंबर आहेत. तर आमच्या फॅमिलीमध्ये ह्यांचे अ, अ, भाऊ आहेत, म्हणजे सगळ्यात मोठे कुणालचे बाबा, नंतर त्यांची बहीण आहे आणि लास्ट नंबर त्यांचे भाऊ. तर त्यांचं लग्न झालं का? तर हो, आमच्या दिरांचं लग्न झालेलं आहे. तर त्यांची बायको कुठे आहे? तर त्यांचा डिवॉर्ससुद्धा झालेला आहे. का? तर घरातलं हे वातावरण.
हे तेच वातावरण, घरचं वातावरण ते कसं पटणारच नाही कोणाला, ते वातावरण असं आहे.
हं, हं. आणि अ, दीर पण आमचे दारू वगैरे म्हणजे व्यसन आहे त्यांना, त्याच्यामुळे घरामध्ये रोजचं क्लेश असतं. म्हणजे भांडणं आमची नाही, पण त्यांची सासूबाई आणि दिरा त्यांचंच चाललेलं असतं. पण दिवस रात्र अगदी दिवसभर म्हणा रात्रभर म्हणा त्यांचं चालू असतं. त्याच्यामुळे अ, खूप त्रास आहे ते, पण काय करू शकत नाही अशी सगळी इकडची अ, परिस्थिती आहे.
आपल्याला ॲडजस्टमेंट करणं गरजेचंच आहे, काय करणार त्यात
ॲडजस्ट हं, हं. आता त्यादिवशी बघा भांडणं झाली ना, तेव्हा काय तर आम्हाला धमकी पण देण्यात आली की अ, दोघांना की अ, सासूबाईने आमच्या धमकी अशी दिली की मी जाऊन पोलीस स्टेशनला कंप्लेंट करणार की माझी सून माझा मुलगा मला मारतात म्हणून.
करायला गेलेल्या पण ते
गेला. नंतर थोड्या वेळाने चेंज झाला की अ, मी अशी कंप्लेंट करणार की माझ्या घरातले सगळे जे फॅमिली मेंबर आहेत ते सगळे मला मारतात, असं पण त्या म्हणत होत्या. म्हणजे इथपर्यंत खालच्या पातळीवर जाऊन सगळ्या गोष्टी आमच्या घरामध्ये अ, घडतात. हा वाघ्या का ओरडतोय? म्हणजे गावावर नेऊन आम्हाला चार दिवस झाले. सगळं शिफ्टिंगचं इकडचं बघा चालू होतं ना, मी व्हिडिओ शेअर केलेले आहेत. चार पाच दिवसच झाले होते आणि त्याच्यानंतर म्हणजे शुक्रवारी आम्ही गावावरनं आलो. शुक तेवीस नोव्हेंबर का चोवीस नोव्हेंबर, मला शुक्रवार होता.
तेवीस तारखेला, तेवीस तारखेला
हां, शुक्रवार होता एवढं माझ्या लक्षात आहे. आणि अ, बरोबर तो एक आठवडा गेला आणि पुढच्या शुक्रवारी पहिलं भांडण झालं.
म्हणजे असं झालं ना की आत्ताच्या आत्ता तुम्ही इकडनं घराच्या बाहेर जा असं आम्हाला सांगण्यात आलं आणि तेव्हा आम्ही एकदम हादरलो होतो. ते जे पाच ते दहा मिनटं होती असं वाटलं की कुठे आम्ही आलो, बोलतात ना एखाद्या भिकारासारखी आमची अवस्था झाली असं आम्हाला वाटलं होतं.
काय ते काय
एक दहा ते पंधरा मिनटं खूप कुणाला जेव्हा आपण जाम हायपर झालं की कसं म्हणजे ते बघितलं ना सगळं पहिल्यांदा, त्याच्यामुळे थोडंसं हे झालं की फसलो गेलो असं आम्हाला वाटलं की अशी पण माणसं बघा जगामध्ये आहेत.
कसं आहे, आपण आपल्या आई आपले हे आपण कसं आपलंच आहे, आपले घरातले आहेत,
विश्वास हा विश्वास ठेवून आम्ही आलो होतो की नाही चला आपले भाऊ आहे, आई आहे, आपल्याला सांभाळून घेतात, म्हणजे असा बोलतात ठाम विश्वास ठेवून आलो होतो की चला झा मागचं सगळं झालं गेलं, आता पुढे सगळं होईल व्यवस्थित. कारण इतका तीन चार वर्षाचा गॅप गेला होता लॉकडाऊनमुळे, क कदाचित म्हणजे बघा हा माणूस पण नाही तसंच वातावरण.
चेंज होईल माणूस सगळा बदलतो की माणसं लांब
आणि तेव्हा आम्ही ठरवलं की कुठेतरी आपण आता बघायचं स्वतःसाठी रेंटवरती रूम वगैरे. चालू आहेत प्रयत्न आमचे चालू आहेत, कारण
बघू आता करू प्रयत्न चालू आहेत. आपण आता सगळं परत पुन्हा नवीन पुन्हा करता येईल आम्हाला काहीतरी, इथे जसं पहिल्या होतं तसं काहीतरी करू.
हम्म, हम्म. करायचा फक्त आता एवढंच की जॉबचं चालू आहे ना, म्हणजे त्याच्यामुळे जरा आम्ही थांबलेलो होतो, तर अशा वातावरण हम्म, सगळं चालू आहे, आमचे प्रयत्न चालू आहेत.
कुणालचा जॉब वगैरे झाला ना व्यवस्थित, मग काहीतरी इथे सगळं
मी पण घरकाम वगैरे चालू आहे, शोधायचं हे चालूच आहे आणि माझं यूट्यूबचं चालूच आहे आणि कुणालच्या बाबांचं पण आता होईल एखाद दोन समय त्यांचं पण होऊन जाईल. हे सगळं आहेत म्हणजे असं म्हणजे खूप फसल्यासारखं झालेलं आहे आम्हाला की का आलो असं कधी कधी वाटतं की जावं निघून गावाला, पण पुन्हा तेच कुणालचा विचार होतो.
नाही, गावाला निघून झाल्यानंतर हरल्यासारखं होतं. कोणती गोष्ट आपण एक जिद्दी बनून आलेलो आहोत.
हम्म.
आपल्याला मला तरी माझं तरी मत आहे की आता हरायचं नाही म्हणून कुणालला आपण कुणालसाठी पुढं काय, कुणालचा भविष्य काय, कुणालला काय देणार आपण, पोराला काय देणार जे आता आपल्याकडे नाही आहे.
हम्म, हम्म. हम्म. नाही त्याच्याशी हम्म, हम्म.
आता आपण कसं आहे, ह्यांनी जा सांगितलं तर आपल्याला पर्याय नाही.
हम्म.
उद्या पोरासाठी काय, इथे मुंबईमध्ये पोरासाठी काय, तर आपल्याला पोरासाठी काहीतरी करावंच लागणार आणि ते करणार आम्ही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. मग त्या दिवशी बघा झालं ना, वाद झाले ना, तेव्हा मी कुणालच्या बाबांना म्हणाले होते की चला आपण जाऊया, म्हणजे मी आणि कुणाल आम्ही जाऊन गावी राहतो, तुम्ही इथे मुंबईमध्ये राहा, कारण त्यांचा जॉबचा आता एखाद दोन समय होणार आहे. पण ते पण नाही म्हणतात की नाही आपण आता एकत्र राहतो ना, तर आपण एकत्रच राहायचं, म्हणजे तू तिथे आणि मी इथे असं नको, म्हणजे आपली फॅमिली एकत्र आहे ना, ती तिघांची फॅमिली आपण एकत्र ठेवायची, असं वेगळं वेगळं नाही राहायचं. नाही तर माझी तयारी होती जायची, कारण अशा टेन्शन भऱ्या वातावरणात राहण्यापेक्षा हा ते गावचं ते जंगलातलं वातावरण आहे ना खूप चांगलं असं मला वाटतंय. पण ह्यांच्या पुढे मी नाही बोलू शकत आणि मी जाऊ पण शकत नाही, कारण त्यांचे विचार पण मला पटतात, त्याच्यामुळे म्हणजे जबरदस्ती असं काही नाही, विचार त्यांचे पटतात मला, त्याच्यामुळे नाही मग आता इथेच राहायचं, काम करायचं आणि स्वतःचं असं बघायचं, आमचं चालू आहेत प्रयत्न आणि जे काही होईल.
होईल रेंटवर पहिला पहिला राहावं.
<chuckles> हां, जे काय होईल ना ते सगळ्या गोष्टी मी पुढे तुमच्याशी शेअर करीनच.
यानंतर पुढे पुढचं काय करताय होईल.
पण जे काही खोटे आरोप वगैरे आमच्यावर केले जातात ना चुकीचे, बापरे! आणि खूप ठिकाणी अशा चुकीच्या बातम्या पण पसरवल्या जात आहेत सासूबाईंद्वारे. खूप खूप काय काय बोललं जातं, त्या सगळ्या गोष्टी आमच्या कानावर येतात.
नाही ते काय काय वय आणि वय झालेलं आणि जुनं हाड, ते जुनं हाड जुने सवयी त्या काय जाणार नाही.
हां, आम्ही सोडून देतो. जाणार नाही आम्ही.
आणि काही लोक असतात, म्हणजे मी म्हणजे माझ्या मम्मीबद्दलच म्हणतो, असं नाही का आपल्या आईबद्दल आपण काही वाईट बोलू नये, पण मी माझ्या आईचा जो स्वभाव आहे मुलात तो कधीही बदली होणार नाही. बा एक काही लोकांचा स्वभाव असतो जो भांडखोर असतो, तसा तिचा स्वभाव आहे.
हम्म.
म्हणजे आमच्या आजूबाजूला कोणी कि कोणीही व्यक्ती, म्हणजे आज माझ्या बाजूला राहिलेली लोक आहेत, म्हणजे आपण काय बोलतो त्याला, चालीत आपल्या आजूबाजूला राहणारी लोक असतात, त्यातला कोणीही व्यक्ती तिच्याबद्दल असं नाही बोलणार की भांडणार नाही ती तिच्याशी. कधी कोणाशी भांडणं करेल ना, ह्याचं काही एक हे नाही, आपण अंदाजच बांधू शकत नाही कोणत्या गोष्टीवरून कधी भांडणं करेल.
हम्म.
तिचं मत आहे की ती जे बोलेल तेच झालं पाहिजे. तिला मीपणा खूप आहे आणि मीपणामुळे ते अभिमान आणि मीपणा पण आहे तिच्यात, तो मी पण
पैशाचा अभिमान जास्त आहे. ही अभिमान, पैशाचा लालच असतं ना. आणि ही गोष्ट शंभर टक्के ह्या ही गोष्ट बोलायला मी घाबरणार नाही.
नाही नाही आहे ते खरोखर आहे.
पैशाचा लालच भरपूर आहे.
पैसा आता म्हणजे मला पण माझ्या
पैशाच्या पुढे मुलांची किंमत नाही, नातवंडाची किंमत नाही, सुनेची किंमत नाही, ह्या सगळ्या गोष्टी आहेत तिथे.
मला
त्यांना मुक्या प्राण्यांची किंमत नाही. मग ते तुम्ही समजू शकता की काय स्व स्वभावाचं मा म्हणजे माणसं असणार ती.
असतात काय,
बाकी आमच्या घरातले इतर जे फॅमिली मेंबर आहेत, आमची नणंद आहे, दीर भले आमचे व्यसनी असतील पण स्वभाव असा नाही आहे, ते त्यांना आम्ही हवे आहोत.
पण त्यांचा स्वभाव असा नाही की
आता आमची श्रद्धा आहे, भोपे आमचे भाची आहेत, त्यां ते पण आमच्या हाताखालीच मोठे झालेले आहेत.
ते ना कोणी म्हणजे माझी पूर्ण बाकीची फॅमिली बाकीची फॅमिली
हां, पूर्ण फॅमिली आहे ना ती आमच्यासोबत आहे, फक्त एक मेंबर सोडून. ते तुम्ही समजून जा कोणते. म्हणजे एखाद्या माणसाला असतं ना की एकट्यानेच राहायचं असतं आणि त्यांना असं एकटीनेच राहायचं आहे. त्या असं म्हणतात की मी एकटी राहणार, माझ्या जोडीला कोणी नाही पाहिजे असं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे आता पुढे अजून पण काहीतरी रामायण महाभारत होणार आहे, काय आता इथे स्टॉप होणार नाही आहे, हे असंच चालू राहणार आहे.
काय एकटी राहणार आपण बोलतो ती एकटी राहणार, आमचं मत त्या राहू दे तिने एकटं, असं काही नाही.
म्हणजे असं माणसं नको, जवळ माणसं नको असं.
पण कसं आता एकटं राहणार, पण आता तिचं वय झालं सत्तरीच्या आसपास. आता आपण सगळा दूरचा एक विचार करतो मी एक मुलगा म्हणून, की माझी बायको तर ठीक आहे, म्हणजे ती सून आहे, पण मी मुलगा म्हणून एक विचार करतो की आत्ता सध्या तिला आत्ता वाटतंय, पण अजून दोन वर्षांनी तिला आधार लागणार. आता समजा उद्या तिथे काय झालं, आता तिच्या प कमर दुखते, हे दुखतं, कुठे पडली बिडली तर ते फ्रॅक्चरिंग काय असेल ते करायला कोण नाही.
हं.
ते तिला असं वाटतंय मीपणामुळे की मी बिंदास आहे म्हणून, पण देवाच्या कृपेने तिला काय होऊ नये, पण ते ऐकणार नाही.
नाही, गावावरनं आम्ही आलो ना कुठे तेव्हा हा विचार पण आम्ही केला होता की आता त्यांचं वय झालंय सासूबाईंचं, तर चला हे पण म्हणे की आईचं तर वय झालं तर तिला पण आता आधाराची गरज आहे, तर आपण करूया सगळं.
त्यांना आधार लाग आधार लांब राहणं आपल्याला बरं नाही वाटत ना.
बरं नाही वाटत असं. आणि आपणच घरातले मोठे आहे तर आपण म्हणजे करायला पाहिजे ते. त्याच्यामुळे हा विचारसुद्धा आम्ही मनामध्ये आणला होता, करून आलो होतो.
हा विचार करूनच आलो रे मी, तर माझं तर पक्क हे आहे की
पण चार दिवसात असे हे रंग दाखवले आणि नाही आता ह्याच्यावरती काही ऑप्शन नाही आहे.
कारण इतकं पण समजावून सांभाळून घेऊन पण नाही होऊ शकत, मग आपण त्यात काही नाही करू शकत. आता अजून महाभारत रामायण अजून पण वेगळं असं खूप खालच्या थराला जाऊन पण होणार आहे आणि त्याची तयारी आम्ही केलेली आहे, मनाची तयारी केलेली आहे आम्ही.
होईल ते काय बघू, काय नाही त्याला, काय काय
ह्या सगळ्या गोष्टी आमच्यासाठी नॉर्मल आहेत, कारण इतके वर्ष आम्ही हे सगळं सहन करत आलेलो, त्याच्यामुळे माहिती आहे आम्हाला. भले आम्ही वेगळं राहायचो त्यावेळेस पण, तरी पण भरपूर काय आम्ही सहन केलेलं आहे गोष्ट. खूप खूप म्हणजे स्वतःच्या मुलांचं वाईट बघणारी आई <laughs> त्याशी मी एक एक शब्द ऐकलेत ना, बाप रे, नको असे घाणघाण शब्द ऐकलेले आहेत, त्याच्यामुळे नको वाटतं असं.
काय असतात ते काही स्वभाव असतात, ते असतात काही माणसाचा स्वभाव जात नाही, काय त्याला काय हेच नाही आहे.
हम्म. त्याच्यामुळे सोडून जायचं आणि पुढे जायचं.
आपण पुढे जायचं, बाकी काय बघायचं नाही.
हम्म.
वाईटाकडे बघितल्यावर वाईट होतं, चांगल्याकडे बघा आणि पुढे जा.
हां हां.
विषय त्याला बस तेवढंच.
पण आता नाही, आता गावी नाही आम्ही जाणार, आम्ही आता इथेच राहणार. बघूया, म्हणजे बऱ्याच ताईंच्या कमेंट.
गावी नाही म्हणजे महिना महिना पंधरा पंधरा दिवसाच्या फेरी मारणार, कायमचं गावी नाही राहू शकत आता, कारण की आता नाही ते शक्य पण नाही.
हा, फेरी मारायची, पण असं कायमचं असं गावी आम्ही नाही.
कारण की आता आपल्या मुलासाठी जे आता आपण हे जे आपण जे बघतोय ते मुलाला नाही बघता, मुलासाठी हे चांगलं काहीतरी करायचं त्या उद्देशाने आता हे करायचं आहे, करू.
हम्म, हम्म. ह्या सगळ्या गोष्टी. हम्म. म्हणजे बऱ्याच जणांनी आम्हाला म्हणजे सुचवलं पण होतं की ताई तुम्ही रेंटचं वगैरे घर घ्या आणि म्हणजे असं वेगळं राहा. तर तोच विचार आता आम्ही केलेला आहे आणि आता होईल, पुढे जाऊन होईल आणि सगळ्या गोष्टी मी तुमच्या शेअर पण करेन.
हो
पण आता एक मात्र अगदी ठामपणे सांगते, आता कुणालच्या बाबांच्या पुढ्यातच की नाही, आता चुकीचं मी सहन नाही करणार, आता बोलणार मी, कारण खूप वर्ष मी खूप काही सहन केलेलं आहे, त्याच्यामुळे.
नाही बोलायला जिथे बोलायला पाहिजे तिथे बोलायला पाहिजे. मला माझा माझा तो स्वभाव आहे, मला चुकीचं पटतच नाही, कोणी असेल तर
हम्म. म्हणजे लिमिट त्याशी भरपूर अशी क्रॉस केली, खूप घाणघाण शब्द वापरले गेले, त्याच्यामुळे त्याशी मी तोंड उघडलं आणि शेवटी बोलले. कारण असं मोठ्या माणसांना उलट बोलायचं मला पण ते नाही म्हणजे आवडत पण नाही आणि ते जमत पण नाही. पण कुठेतरी म्हणतात ना, खूपच आपल्याला जेव्हा अपशब्द वापरले जातात तेव्हा बोलायला पाहिजे आणि त्या दिवशी मी तोंड उघडलं आणि आता ह्याच्या पुढे नाही, आता मी म्हणजे शांत जितकं मला शक्य होईल तितकं शांत राहणार मी, पण जेव्हा वाटलं की नाही आता खूपच जास्त होतंय तेव्हा म्हटलं बोलणार. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण वाघ्या आणि शेरू यांची चिंता म्हणजे नका करू तुम्ही सर्व, म्हणजे खूप काळजीने तुम्ही सर्व बोलता, पण आहे माझं लक्ष आहे, आम्ही आहोत तिघंजण त्यांच्यासाठी, म्हणजे त्यांना असं एकटे टाकून आम्ही नाही जात असं.
काय नाही होत
ह्या सगळ्या गोष्टी आहेत. शेवटी काही मुके जीव आहेत, त्यांना असं वाऱ्यावर आम्ही नाही सोडणार. जिथे आम्ही तिथे भाग्या शेरू असणार असणार.
असणार सांगा ते.
अगदी मी मागे पण तुम्हाला म्हणाले होते की मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत भाग्या शेरू माझ्यासोबतच राहणार असं. तर ते असंच राहणार, ह्याच्यापुढे त्यांना मी खूप असं सांभाळणार असं. चला, आजचा व्हिडिओ आता थांबवते येतेच मी. काय वाटतं तुम्हाला सांगा कमेंट करून. जे काही तुमच्याशी बोलणं झालेलं आहे कसं वाटलं ते पण जरूर सांगा. बाय बाय सर्वांना.